Doctor J J Magdum college of इंजिनिअरिंगच्या वुमेन सेल आणि I C C सेलचं उद्घाटन शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर येथील माननीय डॉक्टर प्रतिभा देसाई यांच्या हस्ते प्राचार्य डॉक्टर एस बी पाटील आणि वुमेन सेल व I C C समन्वयक डॉक्टर एस एम अत्तार यांच्या उपस्थितीत संपन्न झालं. या कार्यक्रमाचं औचित्य साधून महिला सबलीकरण, मिथ आणि वास्तव या विषयावरती व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. डॉक्टर प्रतिभा देसाई यांनी सांगितलं की वुमेन सेल हे फक्त महिलांसाठी नसून त्यात मुलांचा सहभाग महत्त्वाचा आहे. महिलांचं खरं सबलीकरण साध्य करण्यासाठी संतुलित, सर्वसमावेशक वातावरण निर्माण करण्यासाठी सर्वांचा सहभाग आवश्यक आहे. प्राचार्य डॉक्टर एस बी पाटील प्राचार्य डॉक्टर एस बी पाटील यांनी समाजाच्या सर्व क्षेत्रांमध्ये महिलांची वाढती भूमिका अधोरेखित करताना महिलांच्या शिक्षणाचं आणि सर्व क्षेत्रातील समान संधींचं महत्त्व स्पष्ट केलं. डॉक्टर एस एम अत्तार म्हणाल्या की हा उपक्रम महिलांच्या सबलीकरणासाठी, सुरक्षिततेसाठी आणि समानता व आदराचं वातावरण निर्मितीसाठी शक्ती, सन्मान आणि प्रत्येक महिलेसाठी सुरक्षितता व आधार वचनबद्धतेचं प्रतीक आहे. ट्रस्टचे चेअरमन डॉक्टर विजय मगदुम, व्हाईस चेअरपर्सन डॉक्टर सोनाली मगदुम, कार्यकारी संचालक डॉक्टर सुनील आडमुठे यांच्या प्रेरणेतून विमेन सेल प्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व समिती सदस्यांनी कार्यक्रमाचं नेटकं नियोजन केलं होतं. कार्यक्रमासाठी महाविद्यालयातील सर्व महिला कर्मचारी व विद्यार्थिनी उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे आभार प्राध्यापक अश्विनी पाटील यांनी मानले. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.